कमी हा इकडे हो अशी.
सावकाश खाली बघून टाका पाय.
नमस्कार मंडळी, आज आपण भटकंती करायला चाललेलो आहोत पुणे शहराला लागूनच असलेल्या वेल्हा तालुक्यापासून अंदाजे अठरा किलोमीटरवर असलेल्या मढे घाट धबधबा पाहायला. आपल्या सह्याद्रीच्या डोंगररांगांमध्ये अनेक सुंदर धबधबे असले तरीही इथे असणारा धबधबा स्वतःचं वेगळेपण राखून आहे. इथे येताना आसपासच्या परिसरात अनेक डोंगर, जंगल, घाट आणि पावसाळ्यात असलेले धुके अशी निसर्गाची अनेक रूपे आपल्याला पाहायला मिळतात. नमस्कार मंडळी, मी विजयश्री आणि तुम्ही जोडले गेलेले आहात GypsySoul Vijayshree या चॅनलला.
तो बैल आला माग तुझ्या.
गुगल मॅपला लोकेशन लावून आपण डायरेक्ट लोकेशनला पोहोचतो. इथे यायला काहीच प्रॉब्लेम येत नाही. इथं आल्यावर मात्र पुढे आपल्याला धोकादायक रोड असलेल्याचा एक बोर्ड लागलेला दिसेल.
या साईडला रोड बंद आहे, या साईडला
दाखवू.
मढे घाटाच्या मुख्य धबधब्यापर्यंत जाण्यासाठी ज्या पठारावरून धबधबा खोल दरीत कोसळतो तिथपर्यंत जाण्यासाठी कच्चा रस्ता असला तरी पावसाळ्यात गाडी घेऊन तिथपर्यंत जाणं फारसं सुरक्षित नाही. तर गाडी इथेच पार्क करा, एल्स ऑफ रोड करत आपण जाऊ शकतो.
बंद केलंय.
आता हा सांगायला लागला रोड रस्ता बंद केलेला आहे.
तरी तो ऐकणार नाही. आता तुम्ही इथंच गाडी लावा.
आपण.
बोर्डच्या थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला पुढे दोन वाटा डिवाइड झालेल्या दिसतील. त्यातली एक वाट बंद केलेली आहे आणि दुसरी चालू आहे. ॲक्च्युली दोन्ही वाटा एकाच ठिकाणी जॉईन होतात. मढे घाट हा फक्त वॉटरफॉलसाठी प्रसिद्ध नाही, तर हे एक ऐतिहासिक पवित्र स्थान पण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वास्तव्याने पावन झालेला आणि स्वराज्याचे अनमोल रत्न नरवीर तानाजी मालुसरे यांच्या आठवणीला उजाळा देणारा आहे हा मढे घाट. नरवीर तानाजी मालुसरे यांच्या मृत्यूनंतर मावळ्यांनी त्यांचा मृतदेह त्यांच्या मूळ गावी उमरेठ येथे नेण्याचे ठरवले. त्यांचा मृतदेह याच घाटातून त्यांच्या गावाला नेण्यात आला होता. तेव्हापासून या घाटाला मढे घाट असे नाव पडलेले आहे. ग्रामीण भाषेत मृत व्यक्तीला मढे असे संबोधतात. नरवीर तानाजी मालुसरे यांचे पार्थिव शरीर मढे घाटातील पठारावरच्या या चौथऱ्यावर विसावले, म्हणजे थोड्या वेळासाठी ठेवले गेले असे मानले जाते. नंतर इथून पुढे त्यांच्या गावी नेले गेले. आपण धबधब्याच्या वरच्या बाजूला आलेलो आहोत. वॉटरफॉल सध्या तरी धुक्यात हरवलेला आहे. या पठारावरूनच वाहणारे सगळे ओहळ एकत्र येऊन मोठी नदी तयार होते आणि ती खाली धबधबा म्हणून कोसळते.
इथे दोन तीन adventure group waterfall rappelling करत होते. माझं मन तर नाही राहवलं आणि आता आपण वॉटरफॉल रॅपलिंग करणार आहोत.
ओके,
थोडं फक्त कमरेपर्यंत फीड कर.
इकडं जाऊ जावा जाऊ शकता तुम्ही.
अशी इकडे ऐकून, हा इकडे हो अशी.
सावकाश खाली बघून टाका पाय.
क्रॉक्सच आहे तुझ्याकडे, क्रॉक्सच आहे तुझ्याकडे.
हा, फीड नका करू, फीड नका.
जास्त नको फीड करू, नको फीड नको करू. खाली जा पूर्ण, पूर्ण सोड.
स्टँडअप राहा, स्टँडअप राहा. पाय लावा भेटतंय का बघा रॉकला.
त्या साईडला जात जावं तर
ओके, स्टँडअप राहा आता.
मागे जो.
Okay, good.
हा सोड, सोड हात, दोरी सोड, दोरी सोड.
मला खूप नॉर्मल वॉटरफॉल रॅपलिंग असेल असं वाटलं होतं, पण ॲक्च्युली खूप थरारक रूप आहे या वॉटरफॉलचं.
त्यात धुकं विरळ झाल्यावर तिन्ही बाजूचा डोंगर, त्यातून कोसळणारा धबधबा, हे सह्याद्रीचं रौद्र सौंदर्य पाहताना डोळ्याचं आणि मनाचं पारणं फेडणारं आहे. आणि तुम्ही Waterfall rappelling करणार नसाल तर धबधब्याच्या खालच्या बाजूला दरीत उतरून वॉटरफॉलला जाण्यासाठी एक छोटीशी पायवाट आहे. तर असं आहे मंडळी ऐतिहासिक आणि रौद्र सौंदर्य असणारा मढे घाट. प्रत्येकाने एकदा तरी पावसाळ्यात याला भेट द्यावी, इतका सुंदर आहे. रिस्की नाही आहे, सो फॅमिली पण एन्जॉय करेल अशी प्लेस आहे ही. तर चला मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट लोकेशनसोबत. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा आणि सर्वात महत्त्वाचं, जेवढं शक्य होईल तेवढं फिरत राहा. टाटा.